सोनल, डबा.
हा भरतेय.
दे ना.
हा भरते, दोनच मिनिटं.
ए कलरफुल दे ना.
सूर्या, मला काम आहे.
काम नंतर पण होईल.
मुकेश
बघेल वाट.
गॅरेजला.
होऊ दे ना आज उशीर.
आई
उशिरा येणार आहे.
सोनल,
आई
आली.
अरे तू अजून गेला नाहीस गॅरेजवर?
आज तू लवकर आलीस.
काय?
अ, गॅरेजला चाललो आई, गॅरेजला चाललोय. हो रे, लवकर आलास तू आज.
सूर्या, अरे डबा. सूर्या डबा. रोज कसा काय विसरतोस तू?
ट्रेन की रफ्तार और हाथी की चाल कभी नहीं बदलती.
काय?
अगं मी रोज डबा नाही विसरलो तर तू गॅरेजवर कशी येशील? तुला ना.
के
<laughs>
मुकेश, कल आठ नंबर की सुरेखा मिली थी, तूने उसको छेड़ा?
हाँ? अरे नहीं भाभी, वो बहुत दुबली है ना, सूर्य बोला उसको बोले के बेटी.
म्हणजे?
हाडाची काढ आणि
ए सूर्या, मुकेश बोलतोय ते खरंय? मला आत्ताच्या आत्ता सांग, तू त्याला असं बोलायला लावलं? सूर्या, सूर्या, सूर्या.
तुझी कोणाबरोबर दुश्मनी?
नाही.
आणि तरीही तुझ्यासारख्या साध्या मेकॅनिकवर बंदुकीने हल्ला होतो. सूर्यकांत शिंदे, तू असाच गप्प राहिलास ना तर तुझ्या त्या मारेकऱ्यापर्यंत आम्ही नाही पोहोचू शकत. मी पुन्हा विचारतोय, तू ओळखतोस त्यांना?
नाही साहेब.
बरं, त्यांचं वर्णन तरी करू शकतोस?
हो साहेब.
पुरोहित, लगेचच स्केच आर्टिस्टला बोलून घ्या आणि तो जसं वर्णन करेल तसं स्केच काढून घ्या.
हो सर.
सूर्या, आपण मुंबई सोडून जाऊया.
आणि
माहित नाही, पण मला इथे नाही राहायचंय.
सोनल,
हे बघ सूर्या, बाबांच्या अंत्यविधीच्या वेळेस जे काय झालं तेव्हा तूच म्हणाला होतास ना की हे सगळं व्यवस्थित झालंय, आता काहीच टेन्शन नाहीये. सूर्या, माझी शपथ घेऊन सांग की त्यावेळेस तू माझ्याशी खरं बोलला होतास.
हो,
अरे मग ही माणसं आज का आली आहेत परत? कोण आहे ती माणसं?
मला खरंच माहीत नाहीये.
सूर्या, मला काय करायचंय काही कळत नाहीये रे. अरे तुला काय झालं असतं तर मी काय करायचं होतं? आईनी काय करायचं होतं? सूर्या, परत असं झालं तर?
daddy नी नाही पाठवलंय, मला काळजी वाटली म्हणून मी आलोय. ये चाळीत, कोणाची हिंमत नाही होणार तुझ्याकडे डोळे वर करून बघायची. आज तुझ्यावर हल्ला झालाय, उद्या तुझ्या घरच्यांवर पण होऊ शकतो. तुझ्यावर झालेला हल्ला नेमीनाथच्या सांगण्यावरून पण झालेला असू शकतो. तू मारू नको ना कोणाला, मर्डर नको करू. फक्त daddy ना इलेक्शनमध्ये मदत कर, बस. ये चाळीत, बघ ठरव.
आपल्याला आपल्यापेक्षा आपल्या घरच्यांच्या जीवाची जास्त काळजी असते, तेव्हा बऱ्याचदा आपल्या मनाविरुद्ध काही निर्णय घ्यावे लागतात. तसाच मीही घेतला, दगडी चाळीत जाण्याचा. गुन्हेगारी जग हे एक चक्रव्यूह असतं, त्यामुळे ज्या गोष्टींपासून लांब पळत होतो त्याच फिरून फिरून माझ्या समोर येत होत्या. मी daddy ना जॉईन झालो, पण फक्त इलेक्शनचं काम करायचं या एकाच तत्वावर. सगळ्या प्रचार सभेचं बुकिंग झालंय, फक्त भायखळा मार्केटमध्ये जी रॅली होणार आहे तिचं लोकेशन चेंज करावं लागेल.
का?
आमदार भोसलेंची रॅली त्या दिवशी तिकडनं जाणार आहे.
मुद्दाम करतोय माधरपाट. एकदा येऊ दे टप्प्यात, उडवतोच साल्याला. daddy, आपण काय पण चेंज करायचं नाही. जे काय करायचं ना त्याला करू दे, आपण काय पण करायचं नाही. ऐकलं तर ठीक, नाही तर ठासतोच साल्याची बरोबर.
मला असं वाटतं की आपण त्या दिवशी लालबागच्या मार्केटमध्ये रॅली काढावी. म्हणजे गणपतीचे दिवस आहेत, गणेश गल्ली, लालबागचा राजा, बरीच गर्दी असते, आपल्याला फायदा होईल त्याचा.
याला म्हणतात डोक्यालिटी.
तो डायमंड मर्चंट नरोत्तम दास फुकट नडतोय, पैसे देणार नाही म्हणतोय.
आता त्याला कसला उतालाय?
पोलीस प्रोटेक्शन घेतलंय त्यांनी. आता हे लोक पोलीस प्रोटेक्शन घ्यायला लागले तर इलेक्शनसाठी फंड येणार कुठून?
daddy, फक्त तुम्ही आवाज द्या, त्या ठोल्यांच्या गर्दीत घुसून ठोकतोच साल्याला. एकाला उडवलं ना तर बाकीचे बरोबरच हे पैसे दारात आणून ठेवतील.
मामा मामा, आपण आता पॉलिटिक्समध्ये उतरलोय, समजलं ना? खोपडी गरम नाही ठेवायची, शांत डोक्याने काम करायचं, डोक्यालिटी वापरून. काय सूर्या? अरे नरोत्तम दासची वसुली daddy ंच्या इलेक्शन फंडमध्येच जाणार ना, म्हणजे इलेक्शनचंच काम झालं ना. हा
daddy, कानपट्टीवर घोडा लावल्याशिवाय नाही होणार आहे काम.
होणार काम, होणार. सूर्या करणार, त्याच्या स्टाईलनी करणार, daddy ंसाठी करणार.
इलेक्शन फंडच्या नावाखाली वसुलीचं पहिलं काम माझ्या थोपलं गेलं. इलेक्शनच्या काळात daddy ंच्या पॉलिटिकल इमेजला धक्का बसू नये म्हणून नाईलाजाने मी नरोत्तम दासचं काउंटडाऊन सुरू केलं.